कसा काढतो बघ आता बाबड्या. काच उघडतोय, किती हुशार आहे बघ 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 बाबड्या. हे बघ इकडे इकडे, हो इथे. हां, काढ काढ. आई हात पाय. <laughs> कसा हुशार पोरगा आहे. काढ बघू आपण किती डोकं आहे तुला, किती हुशार आहेस ते बघतोय. काचेतून बघतोय हा, <laughs> याच्यातून बघतोय, पाय खाली. बघा कोणाला जमतंय, कोण हुशार आहे बघू आपण. शंभूने घातला गड्या पायात आत. अरे अरे शंभू पडला खाली. कर बाळा, जमा ना. बाबड्या काढीन, बाबड्या काढ रे. बघू कोण ट्राय करतंय, कोण हुशार आहे. चल आता खाली ठेवलं, चल बघ कसा निघतंय बघू आपण. हेल्मेट नाही, हेल्मेट सरकवतो कशाला, चौकून बघते. आ शबाश शबाश शंभू, एक नंबर. हा शंभूने बरोबर पाय अगोदर पाय आतमध्ये टाकलाय, नंतर डोकं घातलंय आणि नंतर बरोबर काच उघडली त्याने. पोरगं हुशार आहे ते. हट, दोघं मिळून काढा. काय नाही, असंही तुम्हाला कामधंदे नाहीत दोघं जण बापल्या घाला. हेल्मेट कुठं चाललंय तिकडं? हेल्मेट नाही तिकडं न्यायचं, जागेवरतीच खेळायचं. हां जागेवरती. ते ते हेल्मेट घेऊन चालला बाबड्या तिकडं, त्याला सांग. शंभो इकडून काढ ना बाळा. कसं आहे पूर्ण ताकदीने काढ. तोंडात पकड, तोंडात पकड, तोंडात पकड. अरे तोंडात पकडून काढ. कट काढ काढ. अरे देवा, शंभूने बरोबर डोक्याने काच वरती केली आणि ह्याने पायाने काढला. थांबा, आता मी ठेवतो. हम्म. चला चल खेळ, चल ये इकडे. शंभू असला की ब्राउनी खेळतच नाही, मग भांडणं होतेत म्हणून. खेळ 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 खेळ. <laughs> त्याच्या डोक्यावर. हा चल चल ब्राउनी, चल पटकन. आता त्याने सेफ्टीन लावली बघ तिकडं. तर बाबड्या कुठं लपून ठेवलंस? म्हणलं असं वैतागलो कडे काय बसून देणार. हे.